आज फक्त खिचडीच करायची होती स्वयंपाकाला, मग त्याचबरोबर कोथिंबीर आणलेली होती एक्स्ट्रा, तर म्हटलं आज कोथिंबीर वडीच बनवूया. तर एकीकडे मी कुकर लावून दिलं खिचडीचं. त्यानंतर मी एक जुडी होती ती कोथिंबीर कट केलेली आहे अशा बारीक याच्याने छान बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 5 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर चव येण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घातली. त्यानंतर मी थोडेसे ओवा घातला, नाही सॉरी जिरे घातले आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर बघा मी अशी आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे त्या कोथिंबीर जी चिरलेली होती त्यामध्ये एक बाऊल बेसन घातलेलं आहे. तर माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी रवा घातला 2 चमचे आणि त्यानंतर मी घातलेलं आहे यामध्ये थोडंसं तीळ घातले, हळद घातली, थोडंसं लाल तिखट घातलं आणि धना पावडर घातलं. धना पावडर ऑप्शनमध्ये आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नका टाकू. मी ते थोडं थोडं पाणी घालून हे थोडंसं पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ आपल्याला अंदाजे पाणी घालून जसं लागेल तसं घ्यायचं आहे, कारण एकदम पाणी टाकलं तर पातळ होतं. असं घटसर गोळा मी मळवून घेतलेला आहे. तर इथे मी इडलीचं जे भांडं आलं होतं याच्यामध्ये ढोकळ्याचं प्लेट होती त्यालाच मी तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याला गोळा जो बनवला होता तो मी त्या प्लेटीमध्ये घातला आणि तेल लावून असा पसरवून घेतला, कारण की आपण ते गोळे बनवतो तो चिरताना तुकडे पडतात, म्हणून मग मी काय केलं त्यामध्ये असं गोळे न बनवता असं थापून घेतलेलं आहे थालीपीठसारखं आणि त्याला कडक पाण्यामध्ये उकळी येऊन देऊन अशी प्लेट मी ठेवली. बघा आपले वड्या तयार आहेत. तर थंड झालं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर माझ्या मागे थोडीशी गडबड होती म्हणून मी थोडंसं गरम गरमच कट केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी ह्या वड्या पाडल्यात त्याच्या, बघू शकता तुम्ही वड्या पण किती छान आल्यात. तर इथे मी तेल पण तापायला ठेवलेलं होतं, तर तेलही तापलं. तर मी ते ज्या वड्या काढलेल्या होत्या त्या आता फ्राय करून घेते. तुम्ही अशा पण खाऊ शकता त्या वड्या, खायला अगदी चविष्ट आणि रुचकर लागतात. तांदळाचं पीठ नसेल ऑप्शनमध्ये तुम्ही रवा घालू शकता. रव्यानं खरं सांगते खूप ठिसूळ झाल्या होत्या. तर बघा अशा प्रकारे मी ते तळून घेतलेले आहे. गोल्डन आपल्याला जास्त हे नाही करायचे आहे, गोल्डन फ्रायवर करून घ्यायचे आहेत. तर बघा मी अशा प्रकारे त्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि खायला एकदम चविष्ट झाल्या होत्या बरं का. तुम्ही अगदी साध्या सिंपल पद्धतीने तुम्ही ह्या जर वड्या करून बघितल्या तर तुमचा टाईमही वाचेल आणि वेळ हे होईल. तर दुसरे पण मी राहिलेल्या होत्या त्या पण अशा पद्धतीने मी तळून घेतलेल्या आहे. तर बघा आपल्या वड्या पूर्णपणे तयार आहेत. तर बघू शकता तुम्ही कसल्या कुरकुरीत झाल्या. तर बघू शकता.